नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशन मध्ये आपलं स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्याचं डिझाईन शिकलो. आज आपल्याला दिव्याच्या अवतीभोवती ठेवणारं डिझाईन शिकायचं आहे आपल्याला. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हे बघा, आपल्याला असं डिझाईन करायचं आहे. इथे मध्यभागी दिवा राहतो. तर याला लागणारं साहित्य हे बघा, पांढरे मणी 6 नंबरचे, लाल मणी 6 नंबरचे, हिरवे मणी 6 नंबरचे, हा नायलॉन धागा, ही कैची आणि ही सुई. तर करायची सुरुवात. हे बघा, आता आपल्याला हा जो आहे हा पाटोळीचा आकार आपल्याला बनवायचा आहे. तर तो कसा बनवायचा तो मी तुम्हाला सांगते. तर पहिले स्टार्टिंगला आपल्याला 6 मणी घ्यायचे आहे. हे 6 मणी घेतल्यानंतर आपल्याला इथे गाठ मारायची आहे. आता आपल्याला हे पुढचे मणी घ्यायचे. हे पूर्णच मणी पूर्ण याच्यापर्यंत आणायचे, तेव्हा ते थोडी डिझाईन टाईट होऊन जाते. हे बघा, आता इथे 5 मणी ओवायचे आपल्याला. आणि 5, हे बघा, हे 5 मणी ओवले. आता आपण या मण्यातून काढायचे या मागच्या बाजूने. हे आता असं हे 3 मणी घ्यायचे. हे 3 मणी घेतल्यानंतर आता 4 मणी ओवायचे आपल्याला.
3 आणि 4. हे बघा, हे 4 मणी ओळून या 2 मण्यातून काढायचे मधल्या. आता हे घेतल्यानंतर आपल्याला हे वरती अशी सुई घ्यायची. वरती सुई घेतल्यानंतर हा एक मणी ओळणार आहे तिथे मी. हे बघा, हा एक मणी घेऊन या मण्यांमधून काढून घ्यायचं असं आहे. ठीक आहे. आता इकडे मध्ये घेणार आहे अशी सुई, इथूनच इकडे आणायची आपल्याला. हे बघा, इथे आणल्यानंतर आपल्याला हा मणी घ्यायचा आणि या 2 मण्याचे ते 4 मणी घेऊन आपल्याला ही डिझाईन करायचंय. हे बघा, 4 मणी होते मी. हे असं 2 मणी घ्यायचे, याचा पाटोडीचा आकार तयार होतो. इथे परत आता एक मणी पांढरा आणि 3 मणी लाल ओळायचे आपल्याला. एक मणी पांढरा, हे 3 मणी घेतले आपण लाल. हे बघ, 3 मणी सोडून आपण या मण्यातून आता काढायचंय आपल्याला बाहेर. हे बघा, आणि हे मण्यातून असं बाहेर इकडे काढून घ्यायचे. ठीक आहे, हे असं काढायचं. आता हे बघा, इथे आपल्याला पॅक करून टाकायचं आहे, गाठ मारायची नाही. हे जे आहे हे असे आपल्याला 3 करायचे आहेत. हे बघा, मी हे 3 केलेले आहेत. हे आता जोडायचे कसे ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे इथे इथून हे घेतले, हे मण्यातून घेतलं आपण. आता या साईडला आपण मणीतून काढणार आहे. बघा, आता हे घेतल्यानंतर हे मधले जे 2 आहे मणी, हे 2 मणी घ्यायचे आणि इथे आपल्याला हिरवा मणी, हे लाल मणी ओळायचा आहे. हे बघा, हा लाल मणी हा लाल मणी घेतल्यानंतर याच्यातून घ्यायचंय आपल्याला, हे दुसऱ्या पाटोडीच्या याच्यातून घ्यायचंय. आणि हे दोन मणी घ्यायचे मधले, हे बघा असे दोन घ्यायचे. आणि परत एक मणी लाल घेतल्यानंतर आपल्याला इथे या दोन मण्यातून असं काढून घ्यायचे परत, असा आकार येईल तिथे. आणि आता पुढचे मणी घेणार आहे, हे पुढचे दोन मणी घ्यायचे आपल्याला. हे हा एक, हे बघा आता इथपर्यंत हा मणी घेतलेला आहे मी. यानंतर आपल्याला इकडचा मणी घ्यायचा आहे हा, हे बघा हा मणी घ्यायचा आहे, हे असा मणी घ्यायचा आणि इकडचे हे जे मधले वरचे आहेत हे दोन मणी घ्यायचे आपल्याला, असे हे दोन मणी असं. तर आता आपल्याला इथे परत एक लाल मणी ओवायचा आहे. हा लाल मणी ओवल्यानंतर हे बघा, हे बघा हे असं इथे याच्यात घालणार, हे पण हे दोन मणी घ्यायचे आपल्याला, हे पाशे हे असे, हा एक मणी इथे घेतल्यानंतर हा एक मणी पुन्हा लाल घेतल्यानंतर या दोन मण्यातून इकडे पहिले काढून घ्यायचे वरती. हे बघा असं डिझाईन, याचं डिझाईन आल्यानंतर आता आपल्याला खालती जे हे जे आहे ते डिझाईन बनवायचं आहे आपल्याला. हे परत आपल्याला असं पुढे न्यायचंय. हे आपण कट न करता पुढे पुढे आपण मण्यांमधूनच पुढे खाली असं घेऊन जायचं. प्रत्येक वेळी आपल्याला कट करायला येणे होत, प्रत्येक वेळी मग गाठ मारावी लागते. ठीक आहे, हे असं हे आता आपल्याला हे फिरवून घ्यायचंय, आपल्याला इथून डिझाईन करायचंय आपल्याला, त्यामुळे हे मणी सगळे असे घ्यायचे इकडचे, इकडे घेणार आहे मी आता पूर्ण.
हे पूर्ण मणी इथपर्यंत घ्यायची मला सुई. हे बघा, आता लाल मणी घेतला. आता आपल्याला दोन पांढरे मणी घ्यायचे आणि पुन्हा एक लाल मणी. हे बघा, आता या मण्यांमधून आपल्याला काढायचं आहे हे दोन मणी. हे बघा असं हे डिझाईन असं घेतल्यानंतर परत इकडून आपल्याला असं घ्यायचे, परत हे दोन मणी या लाल मण्यातून पण घ्यायचं आणि इथे आपल्याला आता पुढचे ते दोन मणी घ्यायचे, हे दोन मणी घ्यायचे इकडे. हा एक मणी घ्यायचा पहिले, म्हणजे हे ओढून घ्यायचं, टाईट होते. आणि हा दुसरा मणी. आता इथे बघा आपल्याला एक मणी लाल, दोन मणी पांढरे असे घ्यायचे. दोन हे घेतल्यानंतर आपल्याला या लाल मण्यातून काढायचं, परत हे पांढरे मणी दोन. आता हे जे घेतल्यानंतर आपल्याला या मण्यातून असं परत ओढून घ्यायचंय. हा जो आहे हा राऊंड पूर्ण घ्यायचा आपल्याला. हे इकडे हा जो आहे पूर्ण असा घेऊन घ्यायचा. हे बघा, ही सुई इथून फिरवत इथे पॅक केलेलं एकदम, आणि इथून आपण पुन्हा असं रिटर्न सुई आणून हे चारही मणी स्ट्रेट घेतलेले आहेत आपण सारखे. आता बघा, हे लाल मण्यातून इकडे सुई घेतलेली आहे. इथे आपल्याला 3 मणी लाल ओढणार आहे मी आणि पांढरे 2 मणी.
पांढरे दोन मणी आहे. याला आता याच्यातून असं लाल मण्यातून काढायचं. लाल मण्यातून काढल्यानंतर हे दोन लाल मणी घ्यायचे इकडचे आणि हा पांढरा मणी इकडचा. आता परत तसंच करत जायचंय. आता इथे बघा, इथे हे दोन मणी घ्यायचे आपल्याला. इथले हे दोन मणी घेतले की इथे एक लाल मणी ओळायचा, एक लाल मणी ओळायचा, दोन पांढरे ओळायचे आणि हा मणी असतो घ्यायचा असतो आपल्याला. ठीक आहे. हे बघा, ही डिझाईन तयार झालेली आहे. ही मोत्यांची रांगोळी आहे. असे आपण वेगवेगळ्या प्रकारचे रांगोळी ह्या करू शकतो. ते षटकोन वगैरे असं करून आपण सगळीकडे लावू शकतो. जसं आपल्याला जसं आवडेल तसं पद्धतीने ना, मणी पण तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही वापरू शकता. मी हिरवे आणि लाल वापरलेले आहेत. जर तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.